काल बॉलिवूडचा आघाडीचा अभिनेता आणि दबंग खान म्हणून ओळखला जाणारा सलमान खान यांच्या मातोश्री सलमा खान यांनी शिर्डीत येत साई दर्शन घेतलं. निस्सीम साई भक्त असलेल्या सलमा खान यांनी सलमान खानच्या दीर्घायुष्यासाठी साईंच्या चरणी प्रार्थना केली. गेल्या अनेक वर्षांपासून साई दरबारी दर्शनासाठी येत असतात, मात्र कोरोना महामारीपासून त्या शिर्डीत आल्या नव्हत्या. काल बरेच कालावधीनंतर साई दर्शनाचा योग आल्यानं सलमा खान साईंचं दर्शन घेऊन भावूक झाल्या. यावेळी त्यांच्या समवेत संस्थांच्या अधिकाऱ्यांसह श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड आणि साई नाईन स्पोर्ट्सचे संचालक साईराज गायकवाड हे होते. गायकवाड कुटुंबियांशी सलमान खान यांच्या कुटुंबियांचे बऱ्याच वर्षांचे जिव्हाळ्याचे नाते असून साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि नऊ नाण्यांच्या दर्शनाच्या निमित्तानं गायकवाड यांच्या निवासस्थानी गेल्या अनेक वर्षांपासून देशविदेशातील दिग्गज नेते, अभिनेते आणि उद्योग जगतातील नावाजलेले साई भक्त येत असतात आणि गायकवाड कुटुंबियांचा निस्वार्थ आदरभाव पाहता बॉलिवूडचे महान व्यक्तिमत्व राज कपूर कुटुंब, महानायक अमिताभ बच्चन, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांसह सलमान खान, अभिनेता गोविंदा अशा अनेक दिग्गज नेत्यांशी अभिनेत्यांशी गायकवाड कुटुंबाचे जिव्हाळ्याचे नाते असून गेल्या अनेक वर्षांनंतर सलमा खान यांनी गायकवाड यांच्या कार्यालयात भेट देत त्यांच्याशी हितगुज केलं आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच एकेकाळी आघाडीचा अभिनेता असलेला तसेच सध्या चित्रपट दिग्दर्शक असलेला सलमान खान कुटुंबाचा जावई अतुल अग्निहोत्री यांची आणि अरुणराव गायकवाड यांची जुनी मैत्री असून अतुल अग्निहोत्री यांनी देखील यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत आपल्या मित्राला मिठी मारत आलिंगन दिलंय. यावेळी सलमान खानची बहीण अलवीरा अग्निहोत्री, दिग्दर्शक तथा क्रांतीवीर फेम अतुल अग्निहोत्री यांचे कुटुंबीय सोबत उपस्थित होते.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.